नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आपली शेतीवाडी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि हे बघा, एवढं मिरचीचं रोप राहिलंय शिल्लक परवा. एक 6 ट्रे आहे. तर हे आता आपल्याला कांद्याच्या वरंब्याला लावायचं आहे. शकीरा जातीची ही मिरची आहे, खूप छान असते, हिरवीगार, तिखट, लांब सडक, खूप सुंदर मिरची असते ही. तर आता हे आपण लावूया. हे का आपल्या ह्या पूनम सुनबाई इथं बसले त्या. आता ह्या कांद्याच्या वरांब्याला मिरची लावतेल्या आणि त्यातलं गवत जे मोठं मोठं आलंय कांद्यातलं ते आता मी काढणार आहे. तर हे बघा इकडं सकाळी सकाळी बघा कसं बसलेत निवांत उन्हाला, कोवळ्या उन्हाला बसलेत सगळे.
नको नको, थोडं थोडंच बास झालं. थोडसच बास, लय नको वाढवायला. गवत उपटायचे ना, त्याच्यामुळे लय नको वाढवायला.
बघा हा शेवटचा जो कडेचा वाफा पण ठेवला होता तिथं ही अशी कॉट वगैरे टाकली निवांत.
गवताचं गवत
उन्हातानाचं काम धाम सगळं. तिकडं कलिंगडाची राखण असते दिवसभर. मग इथं बसून आपलं तिथं सुद्धा आता झाकून ठेवलंय मी शेंगा फोडल्याला निवडायचं. यंत्रानं शेंगा फोडून घेतल्या ठिकभर, त्याचे शेंगदाणे निवडायचं काम चालू होतं, ते आता मी झाकून ठेवलंय.
पण तुमचं लांब पाडलेलं दुखतात, आमचं तर पूर्ण होतं दुखतंय.
रात्री काम करत ते उशीर झाला म्हणून.
काय करायचं? कंबर आणि कमरेच्या खाली पूर्ण पाय
आणि हे बघा आता इथं झालं आपला चेंबर चालू पाण्याचं. बघा दाखवते तुम्हाला. हे बघा, हे आपल्या विहिरीचं पाणी आहे चेंबराचं. हे बघा दिसला का हा चेंबर चालू आहे आपला.
त्या सर बी पडलो असतं कसं.
चमकला बिमकला.
हे बघा आता हे पाणी आपलं कांदे भिजवायला
पडलो.
नामदेव बुवांनी चालू केले.
अरे पण उघडं पण
आणि हे गवत मोठं मोठं जे आले ना कांद्यात थोडं, ते आता काढणार आहे मी.
दिसतंय.
आणि काय रोपं ट्रेतनं खाली पडली होती, म्हणजे माती निसटून का ती मी इथं लावलेत अशी,
सारखं पोरं हातात
का इथं लावलेत
उघडं तर काय
आपल्या परसदारच्या जागेत लावलेत अशी रोपं.
रिसेट करायला लागेल. ते डिस्प्ले गेलाय.
हिरवीगार आळू, हिरवागार पुदिना, गवती चहा,
पण हो, पण व्हायला पाहिजे ना, उघडा पाहिजे ना ते.
आपली गुलछडी, बरंच काय काय म्हणजे परसदारचं आपलं.
करायला लागेल.
हे बघा इकडं पपईचं झाड आहे, कढीपत्ता आहे, गवती चहा आहे, गुलाब आहे आणि आपली कोरफड आहे.
रात्री पोरा
बघा शेवग्यात झाड सुंदर आलंय. शेवग्याच्या पाल्याची भाजी पण मी एक दिवस करणार आहे. हा पेरू आलाय आपला.
उठलं का काम आहे.
आणि कोरफड तर कितीच तरी सुंदर आली आहे बघा.
रिसेट करायला लागेल मोबाईल.
किती उपयोग आहे कोरफडीचा. आणि सगळे हे ऑर्गॅनिक आहे, याला काही औषध नाही.
पोरं बी लई करतात सारखं पोराचं हातात मोबाईल.
हे बघा एकच आणला होता मोड कोरफडीचा मी, त्याचं इतकं झालंय बघा, इतकं वाढलंय.
दुसऱ्या काय टाकी मग तुझं
तर चला मंडळी, आता कांदे भिजवायचं काम चाललंय.
कोणतरी येईल ना.
नाही तर दोन.
आणि हे बघा परवा आपण जी हळद काढली होती ना ती अर्धी शिजवायची आपण. आणि ही मोठी मोठी हळद मी पाण्यात भिजत घातली, एकदा चोळून घेतली हातानं, पाणी बदललंय, चांगली क्लीन करून घेणार आहे.
म्हटलं ते एकदा लय म्हणलं इकडे कुठं
त्याचं बाहेरचं जे काळपटपणा असतो तो जातो म्हणून त्याला पाण्यात भिजत घातली.
इकडे काय हात लावायला नाही म्हणलं.
त्याचं मी आता हळदीचं लोणचं बनवणार आहे छानसं.
आणि हे बघा खुरापलेले वाफे बघा कसे दिसत आहेत छान. आणि हे गवत काढायचं आता, ओलं भिजवलं की नाही की मग ते गवत छान निघतं. मोठं मोठं काढायचं उपटून आणि बाकीचं मग खुरपून घ्यायचं. तर चला मंडळी, आपण
चालेल.
कांदे भिजवण्याचं काम आहे ते करूया.
त्यात टाक की.
हे बघा आंब्याच्या गार सावलीत आता दिवसभर इथनं सावली हटत नाही.
काढून त्यात टाकायचं.
10-11 वाजल्यापासून जी सावली असते ते संध्याकाळपर्यंत.
हा.
हे बघा मंडळी, सुनबाईने आम्हाला कामाला लावले सकाळी 7:30 वाजल्यापासून. हे बघा वरांब्याने मिरची पण लावायचं चाललंय काम आणि कांद्यातलं गवत पण आम्ही काढतोय सकाळपासून. बघा आम्ही गवत काढायचं चाललंय, कारण भिजलं का नाही की गवत छान निघतं, नाही तर गवत निघत नाही. कठीण झालंय गवत सगळं, रान कठीण झालंय कांद्याचं, काळवट जास्त असल्यामुळं. गवत उपटतोय बघा आम्ही सकाळपासून. मिरची पण लावायचं काम चाललंय. गवत काढल्यावर बघा सगळं हिरवगार छान दिसणार बघा, स्वच्छ एकदम कांदे मस्त. ही आपली परसदारची बाग आहे सगळी. कांदा लावलाय, मिरची लावली. आता वांग्याची पण रोपं आणायच्यात, वांग्याची रोपं लावायच्यात. उन्हाळी सगळं आपला भाजीपाला. असं सुनबाईनं आम्हाला कामाला लावले बघा सकाळपासून. अशी असते शेतकऱ्याची मज्जा. चला सगळं गवत काढून झालं, मी दाखवते तुम्हाला कांदे कसे छान दिसते. आणि हे बघा मंडळी, हे असं गवत काढून झालंय बघा. हे सगळं गवत आहे ना, हे काटमाट आहे बघा, ह्याला काटमाट बोलायचं. काटमाटाचं त्याला परत काट पण येतात. आणि ह्याची मुळं आहे ना, खालची मुळी 1 फूट लांब असते. हे बघा इथं टाकले, ह्याची मुळं खूप खोल असतात आणि ती मुळं खोल असल्यामुळं ते लवकर निघत नाही, तुटूनच निघतं. त्यामुळं मग पाण्यातच ते काढावं लागतं. पाण्यात काढलं ना की सगळं निघतं उपटून. हो का, दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे बघा केवढं आहे. तरी याचं मूळ खोल खोल नाहीये, खूप खोल असतं मूळ, 1 फूट लांब मूळ असतं. ह्याला काटमाट म्हणायचं. मग हा काटमाट किंवा कुतरमाट असं म्हणतात त्याला. आणि काँग्रेस हे जास्त झालेलं इथं गवत. तरी आपण कोरडवाहू पिकं करतोय सगळी. बघा इकडं रोपं कॉटच्या इथं का सावलीत ठेवले ट्रे. आता हे काय झालंय, खूप ऊन झालंय आणि बाकीची पण घरातली कामं अजून स्वयंपाक वगैरे व्हायचा आहे, तर दुपारी करूया.